हॅलो फ्रेंड्स, saniya ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आहे मच्छीचा वार. त्याच्यात मी मच्छी मार्केटमधून कलेजा आणले आहेत. कलेजाचे मी दोन प्रकार करणार आहेत, एक कलेजा फ्राय आणि एक कलेजा सुका. त्यासाठी मी साहित्य काय काय वापरले ते तुम्हाला दाखवते, चला या. मी कलेजा घेऊन आली आहे मार्केटमधून. हे 100 रुपयाचे कलेजे आहे. याचे मी थोडे कलेजा फ्राय करणार आहे आणि थोडे कलेजा ग्रेव्ही, कलेजा सुका करणार आहे. त्याच्यासाठी मी साहित्य घेतले कोथिंबीर, लसूण, आलं, मिरची. कोथिंबीर थोडी जास्तच घ्यायची. कलेजा फ्रायसाठी मी अख्खेच ठेवणार आहे, पण त्या थोडे कलेजावर मी सुरीने भेगा पाडून घेणार आहे, नाहीतर कलेजा तेलात सोडल्यावर ते तेल उडतं. कलेजा फ्रायसाठी मी हिरवा मसाला, हळद, मीठ आणि आलं लसूण पेस्ट केलेली आहे ती थोडी लावणार आहे. हे आलं लसूण पेस्ट आहे, कोथिंबीर, छोटे छोटे तुकडे करून घेतले. कांदा घालून घेते, थोडासा टोमॅटो टाकणार आहे. कलेजा थोडं फ्राय करून घेणार आहे. थोडं मीठ टाकून घेते. मी आता आलं लसूण कोथिंबीर पेस्ट थोडी भाजून घेणार आहे. आणि थोडा मसाला, भाजका मसाला,
जानती हूँ मैंने तुम्हें धोखा दिया, लेकिन एक बात सच है कि मैं तुमसे प्यार करती हूँ. नहीं, मुंह बंद कर. जॉगिंग जॉगिंग करता है. अपनी उम्र ने किसकी?